शेतकरी बंधूंनो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या दिशा शाश्वत शेतीची या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण महाराष्ट्रात प्रसिद्ध असलेला बेल्हे बैलबाजार या ठिकाणी आलेला आहोत. बैलबाजार तुम्ही पूर्ण पहा, कसा वाटतंय तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलवरती जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. तसेच तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका.
लय नेलं टेकून.
नाही होत या रुपयाला बैल मागत शेठ, कोणी खोटं नाही मी नाही तर मग दारा नोटून त्याला एक माग तुम्ही नका, तुम्ही दारा नका, नाही नाही बोचारा, तुम्ही बोला टपकन.
मी जातो मागून, मी जातो मागून चाललो. दे दे, अरे नको बोजारा करू, दे. ऐ इथं नाही.
साडे मीटरला मागत असेल.
हा बैल चांगला आहे, बैल तुम्हाला कळलं.
फक्त दे,
अहो तुमचं नाव नाही काढलं मला सांगा, तुमचं नाव काढणार बैल, तुमचं गेले गेले नाव काढते
बरं तुला काय म्हणणे? तुला काय म्हणणे?
फक्त दे, फक्त दे,
बैल, तुमचं नाव काढते बैल, हे गेले गेले नाव काढते बैल. तुम्ही तुमची नोट घ्या, नसेल
ते आमच्या जवळ येते.
फक्त दे, तू तू दे.
नाही द्या, बैल चांगला आहे द्या. तुमचा विचार नाही, बोला बोला बोला, विचार करणार एकदा बोला, म्हणजे तापणारी बैल तुमचा विचार करा सुरेश शेठ.
अरे विचार काय करणारा मी
अहो
ताई
फेडणारा मी काय विचार करतो?
विचार झालाय हो, आम्ही विचार
का ताई
दे
अरे तू बघ ना नेमकं काय ते.
तुम्ही पटकन विचार करा बोला. हा चार दाते मी शेतकऱ्यांनी घेतल्यात, हा दोन दाते, दोन दोन दाते, हा चार दाते, हा चार दाते, हे दोन दोन दाती बच्चे, हा चार दाती पण
पप्पूचे
चार.
हे दोन दोन दाती. हा
गडबड
गडबड
लागलं ना, मलाच कळले नाही.
पटकन तुम्ही हातात तुमचं नाव सुद्धा हा नेमकं तुम्ही बोल नाही हात घाला, तुमचं आपल्या
येडेवाडी.
थांबाच ना, इंदू शेट 2 मिनिटं काय होतं? इंदू शेट या इकडे पुढं नका हो, तुमची नोट घ्या, नका तुमच्या
गप्प ऐक ना तू. अरे नोट घेणार आहे
ऐकून घे ना, ऐकून घे.
डोक्यात ताप मारतो, खोटं नाही बोलत. हा बोला, अहो सरपंच नाही मी लबाड बोलणार.
आता जाऊ त्याचं काय म्हणून.
हा ते हे म्हणते ते नाही मला कळत नाही का, ते नाही इथं बैल मागत. इंदा शेट तुमची नोट द्या, तुमच्या डोक्यात नसेल बसत तुम्हाला नसेल सुरेश शेठ बोलायचं तर एकदाच बोला, एकदाच बोला, एकदा बोला पटकन.
दादा आता आता काय बोलतो? अरे काय बोल, नाही नाही बोलायचं तुला द्यायचं का फक्त?
तुमचा अहो एकदा बोला, विचार करून देणार. तुमचं नाव, तुमचं नाव माझ्या बैल नेऊन काय झालं मला एवढं सांगा.
फक्त दे, देऊन बस. काय होऊ दे, आमच्या वाटोळ होऊ दे, तुझ्या आलो का परत?
नाही नाही मी काय ऐका ना, वाटोळ झालंय का?
परत आलो का तुझ्या?
नाही नाही वाटोळ झालं का?
मग दे दे, सगळे जाते ऐकायला, सगळं
वाटोळ झाले का? नाही नाही मी काय म्हणतोय ऐका ना, विचार
द्यावले हो द्या
ऐकायला जाते.
हा
बरं
बरं का.
दे गेले ते ऐकाय
एक मिनिट थांबा ना, ऐका ना.
दे.
गेले माझे ते काय यांनी उभे राहतात काय मग?
तुम्ही माझ्या बैल किती नेली? इकडे बोला ते फोन मध्ये तेव्हा. तुम्ही माझ्या बैल किती नेली?
7-8 बैल नेले.
बर, फेल बैल.
गबरे नाही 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 नाही, हात नाही घालायचा आता.
मग चांगलं आलं का वाटू आलं? अहो एकदा ऐका ना, चांगलं आलं का वाटू आलं एवढं बोला फक्त.
अहो चांगलंच झालं बाबा, चांगलं झालं म्हणून तुझ्या जवळ आलोय.
हा मग एवढं सांगा. हा मग एकदा बोला, जाऊ द्या. लावीला लोकांनी 10,000 खर्च करून नाही तुम्ही लागले लाईव्ह बोला.
नाही
हा बोला बोला, घ्या गाव नका ना विचारा.
नाही नाही, तू हा म्हण बघतो.
हा तुम्ही हात ठेवा ना, जाऊ द्या. तुमचं ते तोंड वैरी, माझं 45 खोट.
नाही नाही जाऊ दे.
अहो बोलू द्या ना, नाही पटलं तर नका घेऊ, बोला. हा नाही तर मी देतोय बैल.
नाही,
हा, बोला टपकनी.
आता तू काय झाला का
अहो बोला टपकन, नाही पटलं तर तुमची नोट घ्या.
आली का बोली? हाल
हात लावा. जाऊ दे, चांगल्या जागी गेला आणि ते जाऊ दे. मग तुम्ही मग 38 38 म्हणतो ते बैल केवढं दिला विचारा.
गेलं का आमच्या सगळं त्याच्यात?
हो त्यांना विचारा, 40ला किती वर घेतला विचारा.
याची काय फायनल?
नाही 38ला नाही बैल केवढं ते तुम्ही मागत होते पण नोट घेऊन पळाले ना, तुम्हाला कसं काय नाही.
हॅलो हॅलो, हा निघणार आहे का अर्धा तासाने?
ताई ही दोन दोन जाती आहे. हा दिलाय. हा बैल चांगल्या गाड्यावाल्याचा बैल आहे.
अरे काय होत नाही आला तुम्ही काय लोट घेताय?
आता हा किती पळतो हे माझ्याकडे नाही, ज्याच्या नशिबाचा भोग असतो.
सुरेश पाटील आहे तर टेन्शन नाही घेऊ, सगळं लाईव्ह मध्ये चाललं इथं.
काही बैल पळताना उभी राहिलेली बैल एक नंबरला पळतात. आता या बिचाऱ्याचं जर माझ्याकडून 6-7 बैल नेली, लोकांची उभी राहिली बैल एक नंबर गाडा केला यांनी. तो म्हणतो तुझ्या धावून मी आलो माहिती तुझ्याकडून बैल पळाली. आता हा त्यांच्या का किती पळेल हे मला सांगता नाही यायचं. मी व्यापार करतो, मला 1000 2000 भेटलं मी देतो, कधी कधी 2000 तोटा होतो. आता ही बैल हे बच्चे हे वासरू हे लोक बोला ना, या ना.
मामा गबरे मामा जोडी मामा ए बांध मामा
बोला ना, बोला बोला, चला. हो, इकडे आहे, इकडे आहे. वडगाव काशिंबेग मी व्यापार करतो. पंढरपूरवरून माल आणतो, जतवरून आणतो, सांगोल्यावरून आणतो, कराडून आणतो आणि शेतकरी वर्ग मला जास्त करून माल देतो. आमच्या भागामधला जो शेतकरी वर्ग गाड्यावाला जो आहे तो गाड्यावाला वर्ग मला आवर्जून कोणी 35ला माल तर मला 32लाच बैल देतो. का का व्यवहाराने हे पैसे घरी पोच येतील म्हणून मला बैल लोक देतात आवडीने. 20-22 बैल मला हप्त्याला जमा होतो, 1000-1500 रुपये आणि 30,000 रुपये नफा होतो मला. त्यामुळे उड्या मारून मी व्यापार करतो. मला काय कुठं जायची गरज नाही येत. शेतकऱ्याला 10 रुपये सर दिले तरी शेतकरी थांबतो आमच्या भागात. असा व्यापार माझा चालू आहे. माझा नंबर आहे 9730499850.
तर शेतकरी बंधूंनो, हे वडगाव काशिंबेग ना इथले व्यापारी आहेत. तुम्ही जर त्या भागात व्हिडिओ पाहत असाल किंवा बऱ्याच बैल बाजारांमध्ये जातात, ते कोणत्या कोणत्या बाजारामध्ये जाता तुम्ही?
15 16 16.5 नाही
तुम्ही कोणत्या कोणत्या बैल बाजारात जाता?
ताई आम्ही कराड करतो, सांगोला करतो, जत करतो आणि भरलेल्या यात्रा करतो पंढरपूर साईडच्या. पण आता
तर या ठिकाणाहून कुणी व्हिडिओ पाहत असतील तर यांच्याशी नक्की संपर्क करा. तुम्हाला शर्यतीचे तसेच शेतीकामाचे बैलजोडी योग्य दरात भेटून जाईल.
तुमचं नाव नाही काढलं मला सांगा. नाही मग नाही. अहो कपडे त्यांनी कुठं यावर अहो शेट मग नाही ते नाही.
दिला बरं तर मी देईल. माझी माझी किंमत नको.